नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का जेवण वगैरे? आणि मला तर आता जेवण वगैरे करायचं आहे. तर आता मी करते बाजरीची भाकरी आणि आमलेट बनवणार आहे आणि इकडे दूध गरम करते. तर चला, एक एक दिवस वेळ नाही भेटत व्हिडिओ काढायला, मग त्याच्यामुळे टाकत नाही बरं का. पण चला म्हणलं आता भूक लागली, आता आमलेट बनवते आणि एक भाकरी बनवते. आणि दळण आणले रात्री, ज्वारीचं आणलं, बाजरीचं आणलं, गव्हाचं आणलं. मग म्हणलं चला एक भाकर करते मस्तपैकी आणि आमलेट बनवते. आणि संध्याकाळच्याला आपल्याला काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण करायचं आहे गावच्यासारखं. तर वांगे आणलेत पावशेर, मिरची कोथिंबीर आणली, गवारीच्या शेंगा आणल्यात. गवारीच्या शेंगा 40 रुपये पाव आहेत. तर काय करायचं, खायचं म्हटल्यावर घ्यावंच लागते ना, काय करणार. तर मग चला बनवते भाकरी. आता तवा गरम झाला आहे, एक भाकर बनवते. भाकरी तयार झालेली आहे आणि गावाकडचे मस्त असे गावरान काट्याचे वांगे आहेत बघा, पावशेर आणले ते बघा, एकदम भारी. आणि गवार पण एकदम कवळी आहे, पाव किलो आणली बघा. तर आता आपल्याला संध्याकाळी काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण करायचं आहे. बरेच दिवस झालं केलं नाही बघा. एकदम काट्याचे वांगे आहेत, एकदम छान असे. तर मी आता आमलेट बनवून घेते. आणि भांडे वगैरे झालेत घासून आता. तर आता बनवते आमलेट. हे बघा, 2-3 मिरच्या तळून घेतल्यात, हिरवी मिरची. तर आता मी भाकरीवर काढून घेते. हिरवी मिरची छान लागते मीठ टाकून. दूध गरम झालंय बघा. आता थोडंसं मीठ टाकते बघा मिरचीवर, छान लागते बाजरीची भाकर आणि अशी मिरच्या तळायच्या. तर चला आता आमलेट बनवून घेते. बनवते आता. कांदा नाही टाकला बरं का, मला कांदा नाही आवडत. हिरवी मिरची टाकली, मीठ टाकले, कोथिंबीर टाकली. चला तेल गरम झालेलं आहे.
कांदा नाही टाकला, कांदा नाही आवडत मला, त्याच्यामुळे नाही टाकला मी. पलटी मारून घेऊ आपण. गॅस थोडा कमी करते. तयार झालेला आहे आणि चला आता जेवण करते मी, भूक लागली. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की आणि जेवण करायला या. आणि मी पण आता जेवण करते. आणि व्हिडिओ आवडला का तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या जेवण करायला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.